गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत आरोग्य विभाग भरती दोन हजार सव्वीस यामधील सगळ्यात महत्वाचा आणि सर्वात जास्त जागा असणारं जे पद आहे त्याचं नाव आहे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी म्हणजेच M P W, multipurpose worker, male and female दोघांकरिता. याची नेमकी जाहिरात कधी येणार आहे, किती जागा असू शकतात, सगळ्यात महत्वाचं आहे शैक्षणिक पात्रता कोणती आहे, अभ्यासक्रम, वयोमर्यादा आणि तुमचं वेतन किती असणार आहे आणि अभ्यास कसा करायचा आहे. तर या सर्व बाबी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमामधनं सांगण्याचा प्रयत्न असणार आहे. तो तुम्ही शेव-, त्याकरिता तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे. त्या अगोदर थोडक्यात माहिती बघूया, कारण तर सध्या नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, त्यानिमित्त आपण अवघे पाच दिवस फक्त ऑफर देत आहोत. एक ते पाच जानेवारी पर्यंत ऑनलाईन बॅचेस वरती, वेगवेगळ्या बॅचेस वरती पन्नास टक्के डिस्काउंट आहे. म्हणजे चार हजाराची बॅच ऐवजी आपण दोन हजार रुपयामध्ये सिक्स मंथ करिता ही व्हॅलिडिटी तांत्रिक विषयासहित म्हणजे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी एमपीडब्ल्यू असेल, स्वच्छता निरीक्षक असेल, आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य निरीक्षक, आरोग्य सेवक या पदाकरिता या बॅचेस आपण सुरू करत आहोत. बेसिक पासून लाईव्ह प्लस रेकॉर्ड स्वरूपामध्ये आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव तुमच्याकडून करून घेतला जाणार आहे. आणि लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये म्हणजे तुमच्या वेळेनुसार तुम्ही कितीही वेळा लेक्चर बघू शकणार आहात, व्हिडिओ डाउनलोड करू शकणार आहात. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता eight three two nine five double eight six two five या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ओके, अधिकची माहिती तुम्हाला कॉलवर किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमामधून दिली जाणार आहे. तर आपला जास्तीचा वेळ न घेता आपण डायरेक्ट जाणार आहोत. जाहिरात कधी येणार आहे, एकूण जागा सगळ्यांना माहिती झालेल्या आहेत की पाच हजार प्लस पाच हजार प्लस जागा या ठिकाणी आरोग्य विभागामध्ये वेगवेगळ्या पदांच्या भरल्या जाणार आहेत. कारण दोन ते तीन वर्ष झालेली आहे या विभागाची जाहिरात प्रसिद्ध झालेली नाही आणि हे अत्यावश्यक पदं आहेत, म्हणजे ही भरावीच लागणार आहेत. कंत्राटी स्वरूपामध्ये खूप सारे पदं यांनी भरलेले आहेत. शासकीय पदांचं कमतरता, अभाव असल्या कारणाने याच्या मान्यता सुद्धा प्राप्त झालेली आहे. आपल्या आरोग्य मंत्री यांनी ही बाब आपल्या समोर ठेवलेली होती त्यांच्या ट्विटरच्या माध्यमातून किंवा आपण पेपरवर वाचलेला आहे, या जागा एवढ्या भरल्या जाणार आहेत. तर नेमकी ही जाहिरात कधी येणार आहे, तर जो नवीन जी आर आला होता मनपा आणि झडपी महानगरपालिकेच्या आणि जिल्हा परिषदेच्या एक्झाम जर सोडल्या तर बाकी सर्व परीक्षा या एम पी एस सी मार्फत कंडक्ट केल्या जाणार आहेत. मग त्याकरिता थोडासा वेळ लागणार आहे. Okay, Maharashtra public service commission जर एक्झाम घेत असेल तर त्या त्या अगोदर तुम्हाला या परीक्षेचा पॅटर्न, स्वरूप, त्याची योजना म्हणजे कसं स्वरूपात घेतली जाणार आहे, ऑनलाईन होणार आहे का ऑफलाईन होणार आहे, किती मार्काची राहणार आहे, कोणकोणत्या विषयाचा समावेश असणार आहे, निगेटिव्ह मार्किंग असणार आहे का, आपल्या जिल्ह्यामध्ये एक्झाम होणार आहे का, तर ह्या सगळ्या बाबी या दो एक ते दोन महिन्यामध्ये क्लिअर होणार आहेत. म्हणजे साधारणतः आपण जर पाहायला गेलं तर फेब्रुवारी मंथ एंड पर्यंत या बाबी क्लिअर होतील. आणि कारण तसं पण आचारसंहिता आहे फेब्रुवारी पर्यंत. आता जानेवारीमध्ये महानगरपालिकेची आचारसंहिता संपल्यानंतर परत ग्रामीण भागातील पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची आचारसंहिता लागू होणार आहे. त्या दरम्यान कोणतीही जाहिरात प्रसिद्ध होत नाही. आपल्याला सर्वांना ह्या बाबी माहीतच आहेत. त्यामुळे आपण साधारणतः जर एमपीएससी ला जर बघितलं तर दोन महिन्याचा वेळ लागू शकतो. सगळं पेपर पॅटर्न विषयी आपल्याला माहिती देण्यासंदर्भात नोटिफिकेशन येणारच आहे. आणि ही जाहिरात पाहायला गेलं तर मे किंवा जून मध्ये अजून तीन ते चार महिने आहेत आपल्याकडे अभ्यासाकरिता. आता जानेवारी महिना सुरू झालेला आहे, मे किंवा जून मध्ये ही जाहिरात अपेक्षित आहे. तसं आरोग्यमंत्र्यांनी म्हणजे कॅबिनेट मंत्री असतील किंवा राज्यमंत्री असतील, या दोघांनी दोन्ही माननीय मंत्र्यांनी ही बाब आपल्या समोर ठेवलेली आहे की विद्यार्थ्यांनी अभ्यास करायचा आहे, कारण येणाऱ्या जाहिरात मोठ्या प्रमाणामध्ये असणार आहे, वेगवेगळ्या पदांचा समावेश असेल. मग यामधलं सगळ्यात महत्वाचं आहे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी male and female M P W, okay, multipurpose worker यांची शैक्षणिक पात्रता एक वेळेस जाणून घ्या. ज्या विद्यार्थ्यांचं बारावी सायन्स झालेलं आहे किंवा ज्यांचं चालू आहे, आता एक्झाम देणार आहेत ते फेब्रुवारी महिन्यामध्ये, ते सुद्धा विद्यार्थी या परीक्षेकरिता पात्र ठरणार आहेत. काय सांगितलेलं आहे मी, फक्त आणि फक्त बारावी सायन्स ज्या विद्यार्थ्यांचं झालेलं, मग बारावी सायन्स मध्ये कोणताही विषय असो तुमचा, ओके, फक्त कम्प्युटर विषय आहे, माझा संस्कृत विषय होता, मराठी नव्हता, त्यामध्ये काहीही असं दिलेलं नाहीये. फक्त बारावी सायन्स असणारे विद्यार्थी एमपीडब्ल्यू करिता पात्र ठरणार आहेत, मेल अँड फिमेल करिता, दोन्ही पदाकरिता, दोन्ही उमेदवारांकरिता फॉर्म भरता येणार आहेत. ही जाईल शैक्षणिक पात्रता. यासोबतच तुम्हाला त्यांनी नवीन सेवा प्रवेश नियमानुसार काय सांगितलेलं आहे की तुमचा निकाल लागल्यानंतर, अंतिम निवड यादीमध्ये तुमचं नाव आल्यानंतर, जॉईनिंग झाल्यानंतर तुम्हाला दोन वर्षामध्ये हा वन इयरचा एमपीडब्ल्यू किंवा एस I चा कोर्स कंप्लीट झालेला असणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही नंतर सुद्धा कंप्लीट करू शकता, तुम्हाला वेळ दिला जाणार आहे. फक्त यामध्ये तुमचं बारावी, दहावी बारावीचे सर्टिफिकेट किंवा ज्यांचं ग्रॅज्युएशन आहे अतिउत्तम, ते कास्टमध्ये असतात caste certificate, caste validity, non creamy layer, Aadhaar card, हे जे काय बाबी आहेत त्या तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ओके, त्यासोबतच सगळ्यात महत्वाचं आहे की आपला अभ्यासक्रम, यामध्ये अभ्यासक्रमामध्ये जर बघायला गेलं तर मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान हे चारही विषय सगळ्या परीक्षा म्हणजे महाराष्ट्रामधल्या जेवढ्या काही परीक्षा आहेत त्या सर्व परीक्षा, म्हणजे फक्त पोलीस भरती सोडलं तर सगळ्या परीक्षेला इंग्लिश विषय आहे, मराठी आहे, सामान्य ज्ञान हा विषय असतो आणि मॅथ आणि रिझनिंग सुद्धा असतो. मग आपल्या हे कॉमन आणि तुमचा मग टेक्निकल घटक, ओके, तांत्रिक घटक, टेक्निकल सब्जेक्ट हा प्रत्येक त्या त्या परीक्षेकरिता काय डिमांड आहे त्या पदाची, तुम्हाला वर्क काय करायचं आहे जॉईन झाल्यानंतर, त्याचं नॉलेज तुम्हाला बेसिक नॉलेज तरी असणं गरजेचं आहे. त्याकरिता तांत्रिक विषयाचा सुद्धा समावेश या ठिकाणी केला जातो. तर मग नवी मुंबईमध्ये एक्झाम झालेली आहे, ठाण्याचा सुद्धा इकडं जागा निघालेल्या आहेत, त्याचा सिलेबसनुसार आपण शिकवायला सुरुवात केलेली आहे. एक जानेवारीपासून ह्या बॅचेस सुरू झालेल्या आहेत. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा अभ्यासक्रम बेसिकपासून घेतला जाणार आहे. वयोमर्यादा अठरा ते अडतीस ओपन करिता, आणि जर आपण कॅटेगरीमध्ये असाल तर अठरा ते त्रेचाळीस असणार आहे. त्यासोबत अंशकालीन उमेदवार, पदवीधर, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांच्याकरिता वयोमर्यादा शिथिलक्षम करण्यात आली, म्हणजे पंचेचाळीस. माजी सैनिकांकरिता पंचावन्न वर्ष वयोमर्यादा आहे. आणि याचं वेतन जर बघायला गेलं तर साधारणतः पस्तीस हजार रुपये स्टार्टिंग पेमेंट या ठिकाणी त्यांना राहणार आहे. सगळ्यात महत्वाचं आहे आपल्याला जॉईन होणं. सरकारी पदावरती एकदा जॉईन झाल्यानंतर पुढे तुमचं प्रमोशन सगळ्या गोष्टी यामध्ये येतात. तर सांगितल्याप्रमाणे ह्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत की जागा हंड्रेड पर्सेंट येणार आहेत, त्याचं वय तुम्हाला एज्युकेशनल क्वालिफिकेशन सुद्धा सांगितलेलं आहे. तर आपल्याकडे सध्या ऑफर आहे दोन हजार रुपयामध्ये सिक्स मंथ करिता, एक ते पाच जानेवारी पर्यंत ही ऑफर चालू होती. आजचा लास्ट दिवस आहे, आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता, कारण हे परत फी वाढणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, test series, book notes, video download करण्याची सुविधा असणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे. तर ही बॅच जॉईन करण्याकरिता eight three two nine five double eight six two five हा नंबर आहे. या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे, जेणेकरून येणाऱ्या येणारे अपडेट एक्झाम रिलेटेड तुम्हाला नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येणार आहेत. ओके, परत भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टेक्निकल सिलेबस सहित सर्व विषय आपण डिटेल टॉपिक लिस्ट पाहणार आहोत. त्याकरिता नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून अजून सुद्धा अजून बरंच काही तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन या ठिकाणी करायचं आहे. ठीक आहे, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.